घातांकांचे नियम भाग 2, Rules of Exponents Part 2. घातांकाचे नियम भाग 1 मध्ये आपण घातांकांचे हे 3 नियम शिकलो होतो. पुढचे नियम पाहण्यापूर्वी काही प्रश्नांचा विचार करू. पहिल्या 2 प्रश्नांची उत्तरे आपल्याला समजतात, पण तिसऱ्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला 4चा घातांक ऋण 5 म्हणजे -5 असे मिळते. घातांकातील ऋण या चिन्हाचा अर्थ काय होतो? चला हे उदाहरण सोडवण्याचा प्रयत्न करूयात. 4चा घातांक 4ला 4चा घातांक 9 ने भाग दिल्यास आपल्याला 1/4चा घातांक 5 हे उत्तर मिळते. म्हणजेच हा 4चा घातांक -5 इतका आहे. जर a ही शून्येतर परिमेय संख्या असेल आणि m हा त्याचा घातांक असेल तर आपण असे म्हणू शकतो की a चा घातांक m ने 1 ला भाग दिल्यास मिळणारे उत्तर हे a चा घातांक -m असते. हा आपला घातांकाचा चौथा नियम आहे. या नियमानुसार दिलेल्या संख्या कशा लिहिता येतील ते सांगा. आता हा प्रश्न पहा. 5 गुणिले 2चा घातांक 3. आपण हे कसं सोडवू शकतो? 5 गुणिले 2चा घातांक 3 म्हणजे 5 गुणिले 2 ला 2 ने 3 वेळा गुणणे म्हणजेच 5 गुणिले 2 गुणिले 5 गुणिले 2 गुणिले 5 गुणिले 2. जर आपण सर्व 5 आणि 2 एकत्र लिहिले तर आपल्याला मिळतील 5चा घातांक 3 गुणिले 2चा घातांक 3. म्हणून आपण असं म्हणू शकतो की AB चा घातांक m, आपण असंही लिहू शकतो A चा घातांक m गुणिले B चा घातांक m. हा आपला पाचवा नियम आहे. सहाव्या नियमानुसार A छेद B चा घातांक m हा A चा घातांक m छेद B चा घातांक m असा लिहितात. म्हणजेच जर आपल्याकडे 5 छेद 2 चा घातांक 3 असेल तर नियमानुसार हे 5 चा घातांक 3 छेद 2 चा घातांक 3 असेही होईल. चला पाचव्या आणि सहाव्या नियमांशी संबंधित काही प्रश्न सोडवूयात. आता हा प्रश्न घेऊ. आपल्याकडे 3 चा घातांक 2 असेल आणि ह्या सगळ्याचा घातांक 4 आहे.
तर इथे गणित कसं सोडवायचं? सगळ्यात आधी आपण 3चा घातांक 2 ला 3 गुणिले 3 असे लिहू. म्हणजे हे झाले 3 गुणिले 3चा घातांक 4. याचा अर्थ आपण 3 गुणिले 3चा गुणाकार 4 वेळा करतो, म्हणून इथे 3 8 वेळा गुणले जात आहेत, त्यामुळे आपल्याला 3चा घातांक 8 मिळतो. इथे हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे की घातांक 2 ला घातांक 4 ने गुणल्यास 8 हेच उत्तर येतं. याचा अर्थ असा की जेव्हा कंसाच्या आतील आणि बाहेरील घातांक एकाच परिमेय संख्येशी संबंधित असतात तेव्हा त्यांचा गुणाकार होऊ शकतो. याचा अर्थ असा की जर आपल्याकडे a चा घातांक m असेल आणि त्याचा घातांक n असेल तर आपण ते a चा घातांक m गुणिले n असं लिहू शकतो. हा आपला सातवा आणि शेवटचा नियम आहे. आता सांगा की दिलेल्या संख्या कशाच्या बरोबर असतील? हे x चा घातांक 21 असेल आणि हे 7 चा घातांक 12 असेल. तर अशा प्रकारे आपण घातांकाचे हे 7 नियम शिकलो. आता त्याचा वापर करून गणिते कशी सोडवायची ते शिकूयात. दिलेल्या गणितामध्ये आपण प्रथम कंसातील सर्व परिमेय संख्यांना 4 चा घातांक लावण्यासाठी पाचव्या नियमाचा वापर केला आणि नंतर b चा घातांक 2 आणि c चा घातांक 3 ला 4 ने गुणण्यासाठी सातवा नियम वापरला. यामुळे आपल्याला 81 b चा घातांक 8 c चा घातांक 12 हे उत्तर मिळाले. दुसऱ्या प्रश्नामध्ये एक वेगळा नियम वापरला आहे. त्यानुसार समान पाया असलेल्या संख्यांची भागाकार करताना घातांकाची वजाबाकी केली जाते. हा व्हिडिओ थांबवा आणि दिलेले प्रश्न सोडवा. प्रश्नांची उत्तरे पहा. आम्हाला खात्री आहे की तुम्ही सर्व प्रश्न बरोबर सोडवले असतील. तुम्हाला काही अडचणी आल्यास व्हिडिओ पुन्हा पहा आणि प्रयत्न करा.